चला मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा रंग आहे हिरवा, म्हणून थोडं हिरव्या रांगोळी हिरवं हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वेगवेगळ्या रंगाच्या निमित्तानं आहे ना आपल्यासुद्धा साड्या बाहेर येतात आणि त्या घालायचा योग येते, नाही तर बऱ्याचसुद्धा काही काही साड्या आहे ना आपण घालत नाही. आणि हिरव्या रंगामुळे हिरवा रंग तसाही शांततेचा, समृद्धीचं असं विविधतेचं प्रतीक मानलेलं आहे. आणि हिरवा रंगासोबत माझं तर आहे ना सकाळपासून जेव्हा म्हणून तेव्हा माझं हिरव्या रंग मला खूप आवडीचा आहे, कारण त्याची याच्यासाठी कारण बागकाम खूप जास्त आवडते. सकाळ संध्याकाळी मी हिरवा रंग म्हणजे माझ्या डोळ्यासमोर जातच राहते. त्याच्यामुळं तुम्हालासुद्धा आजच्या नवरात्रीचा खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आहे ना आता मी सुरुवात करते व्हिडिओ बनवायला आणि जे काही आजचं माझं रुटीन आहे, दिनचर्या आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आवडलं तर चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत जा. चला तर आज दाखवते माझे दिनचर्या. आणि दुसरं काम म्हणजे आज सकाळी सकाळी बघा दारामध्ये छान धुपाचा सुगंध आणि सोबत रांगोळी होत आहे. रांगोळीमध्ये पण आज ग्रीन रंग भरला. असं नसलं ना हे रंगाचं घालणं किंवा न घालणं हे विशेष नसलं तरी पण नाही ना या निमित्तानं आपण जे करतो ना त्याच्यामध्ये खरंच खूप छान आनंद मिळतो, म्हणजे उत्साह निर्माण होतो काही वेगळं करायला लागलं की. तसंच असते हे. आणि सकाळी सकाळी तशी पण दारात रांगोळी काढली ना खूप छान वाटत होतं. बऱ्याचदा असं वाटते पायाने इकडे तिकडे जाईन म्हणून काढत नाही, पण आता ही रांगोळी आज मला छान वाटत होती ना, मी म्हटलं चला आता दररोज जमलं ना तर ही इथं रांगोळी काढाय कधी कधी तरी काढायची जेव्हा काही असते, छान वाटते आणि मनसुद्धा भारावून आणि प्रसन्न जाते. तुम्हाला जर आजूबाजूनं थोडासा आवाज येत असेल ना तर ते पण समजून घ्यायचा, कारण आता कसं देवी वगैरे सगळीकडे बसलेलं आहे ना, त्याच्यामुळं त्याचा आवाज चालूच राहते काही ना काही तिकडे, त्याच्यामुळं मग तुम्हाला थोडासा आवाज येत असेल ना, पण व्हिडिओ नक्की सर्व बघा, खूप छान व्हिडिओ मी बनवलेला आहे असं मला वाटलं. बघा आता खूप सुंदर अशी आपली रांगोळी झालेली आहे. त्याच्यानंतर आईनं मी बघा छान अशी आरती केलेली आहे. आरती केली, आई येतात ना मग आईन मी सोबतच आरती आम्ही सोबत करत असतो. आणि खूप छान पूजा वगैरे झाली होती, हार फुलं सर्व झाले. आणि घरी हार केला ना त्या दिवशी अजूनच छान वाटते. आणि मी जमेल तेवढ तेव्हा घरीच हार करते. सकाळी उठून प पाच वाजता साडेपाचला फुलं आणते, नंतर हारा करते. पण बरेच फुलं आता बागेमधले आहे. आणि बघा मध्येच मुलांनी आवाज दिला, म्हटलं चला अजून व्हिडिओमध्ये जास्तच आवाज येईल. आता मुलीला आहे ना रांगोळी काढायला लावलं दररोज, कारण माझं काम कमी होते आणि तिला पण एक नवीन सवय लागणार. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवला, असं पूर्ण रंगानं हिरव्या रंगाने सजवायचं होतं, कारण आपल्याला असं काही करायचं असेल ना विशेष असं काय असते, कारण आपल्या मनामध्ये असते चला आज हिरवं काय करूया, आणि मग ते लक्षात येते. तशा पद्धतीने मी केलेलं आहे. बघ खूप छान दिसत होती रांगोळी, छोटीशी पण सुंदर दिसत होती. आणि जमलं मन इच्छा असली ना त्या दिवशी नक्की असं काही केल्यानं छान वाटते. आणि मी आता बनवत आहे हार. हारामध्ये पण मी जास्त करून ग्रीन पानांचाच वापर केलेला आहे. त्याच्यानंतर थोडे फुलं टाकले, कारण आज देवीचं वस्त्रसुद्धा ग्रीनच होतं, त्याच्यामुळे आहे ना सर्व हिरवं हिरवं ते दिसून येणार नाही म्हणून थोडेसे फुलंसुद्धा टाकलेले आहे. आणि हे सर्व फुलं माझ्या बागेमधलेच आहे आजचे.
एखाद्या वेळेस आणते बाहेरून, नाही तर मग बऱ्याचदा बागेतले असते. पण ते मला पांढरे फुलं राहतात ना, आम्ही त्याला सदाफुली म्हणू, बरेच जण स्वस्तिक म्हणतात, कारण ते नेहमीच फुलत राहतात ना म्हणून. आणि त्याचे त्याचे मला हार खूप आवडते कोणत्याही सणाला. मी नेहमी ते फुलं आहे ना, पूजेचं काही असलं ना, नवरात्रात, गणपतीतसुद्धा मी त्याच फुलांचा हार करते जास्त. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हे आपल्या भवानी मातेचं दर्शन तुम्ही पण घेऊन घ्या आणि सर्वांचं आयुष्य निरोगी राहो हीच प्रार्थना करते मी देवीला. आणि आज बघा मनी प्लांट आणि बांबू ट्रीचंसुद्धा मला पाणी बदलायचं होतं. नंतर मुलीचे थोडे कपडे, ती म्हणे मला शिलाई मारून दे, आणि साडीला थोडं थोडंसं उसवलेलं होतं. हे सर्व कामं दुपारी केले. आता शिलाईचे कामंसुद्धा राहिलेले आहे. पिको ख फॉलचे चार पाच साड्या पडलेल्या आहे. आजचा छोटासा व्हिडिओ, धन्यवाद. मी प्रयत्न करत आहे व्हिडिओ बनवायचा, तुम्ही मला नक्कीच.